श्री स्वामी समर्थ. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी करा महालक्ष्मीचे व्रत. जाणून घ्या पूजेची मांडणी आणि विधी. बघा, अग्रायण किंवा मार्गशीर्ष दिनदर्शिकेतील 9वा महिना आहे. हा अत्यंत पवित्र मानला जातो. महाराष्ट्र यंदा मार्गशीर्ष महिन्यातील सुरुवात 13 डिसेंबरपासून होत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महिला महालक्ष्मीचे व्रत करतात. या व्रताला वैभवलक्ष्मी व्रत असेही संबोधले आहे. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. जे कुणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होईल, त्यांच्यावर तिची कृपा होईल. मार्गशीर्ष मासारंभ 13 डिसेंबरला असून या महिन्याची सांगता 11 जानेवारी दिवशी संध्याकाळी 5:27 होणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये यंदा महालक्ष्मी व्रतासाठी 4 गुरुवार पाळले जाणार आहेत. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. मात्र यंदा गुरुवारी 11 जानेवारीला अमावस्या असल्याने गुरुवारचे व्रत करून उद्यापन करायचे असल्याचे काही पंडित सांगतात. पद्मपुराणानुसार या व्रताचा उल्लेख आढळतो. पद्मपुराणात संसार माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे. त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकता. घरात ज्या जागेवर देवीची पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करा. तिथे चोरंग किंवा पाट ठेवून त्याभोवती रांगोळी काढा. त्या पाटावर लाल कपडा अंथरा. कपड्यावर तांदूळ किंवा गहू ठेवून त्यावर कळस स्थापन करा. कळसात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवावी व त्यावर नारळ ठेवा. चौरंगावर वा पाटावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो ठेवावा किंवा घरी लक्ष्मीची मूर्ती असेल तर चौरंगावर मूर्ती ठेवा. मूर्तीपुढे विडा, खोबरे, साखर, बदाम, इतर फळे, खडीसाखर अथवा गूळ ठेवावा. पूजा मांडल्यावर सर्व कुटुंबासोबत श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. त्यानंतर आरती करावी. सर्वांना प्रसाद द्यावा. पूजेच्या संध्याकाळी लक्ष्मीला मिश्रणाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर भोजन करावे. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा. दूध आणि फळाचे सेवन करावे. घरात मासारंभ पूर्णपणे वर्ज्य करावा. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करावी. कलशातील पाणी तुळशीत घालावे. तिला हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. दर गुरुवारी नेमाने केला जाणाऱ्या या पूजेचे शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. या दिवशी सुवासिनींना हळदी कुंकू, फळे देऊन इतर वाण लुटले जाते.
जे कुणी श्री महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये. नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे नमन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची मनोकामना पूर्ण करेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.